श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण आपल्या किचनमध्ये आवळ्याची कँडी कशी बनवायची ती पाहूया. इथे मी अर्धा किलो छान असे आवळे घेतलेले आहेत. हे आपण आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चला तर आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत एक ते दोन वेळा. आता हे आपण छान असे नॅपकिनने पुसून घेऊया सगळे आवळे. तुम्हाला आवळ्याचे फायदे माहिती आहेत का? आवळा हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी चांगले काम करतो, तसंच डोळे आणि केसांसाठीही हा खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे पचन आणि हायपर ॲसिडिटी असेल त्यांच्यासाठी हा उत्तम आहे आवळा. आणि व्हिटॅमिन सी आणि लोह अशा खनिजांनी हा असा उपयुक्त असा बहुगुणी आवळा आहे. याच प्रकारे आपण सगळे आवळे असे पुसून घेऊया. आवळे छान पुसून घेतले मी. आता हे पाण्यावरती वाफवून घेऊया आपण. इथे गॅसवरती मी एका टोपामध्ये चाळण ठेवलेली आहे. आता आपण याच्यावरती आवळे ठेवून वाफवून घेऊया. पंधरा मिनिटं हे आवळे आपण झाकण ठेवून वाफवून घेऊया. चला तर मग पंधरा मिनिटं होऊन गेली आहेत. आपले आवळे छान असे शिजले आहेत. हे पहा. तर आता हे थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. चला तर आपले आवळे थंड झाले आहेत. तर आपण आता याचे असे फोडी कापून घेऊया. अशा प्रकारे सगळे आवळे आपण सोलून घेऊया. आपल्या आवळ्यांच्या अशा फोडी करून झाल्या आहेत. तर आता इथे मी चारशे ग्राम साखर घेतली आहे. आपले अर्धा किलो आवळे आहेत म्हणून मी चारशे ग्राम साखर घेतली आहे. आता ही टाकून ढवळूया आपण.
आता छान एकत्र करून घेऊया आपण वर खाली. आपले आवळे साखरेमध्ये छान असे मी ढवळून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला दोन ते तीन दिवस असंच मुरत ठेवायचं आहे. आता एक दोन तासातच त्या साखरेला पाणी सुटेल. तर जसं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं तुम्ही ते दिवसातनं दोनदा हलवून घ्या आवळे आणि तिसऱ्या दिवशी गाळणीवरती काढून आपण ते सुकत घालूया उन्हामध्ये. तर आता हे आपण झाकून ठेवूया तीन दिवस, असंच मुरत ठेवूया साखरेच्या पाकामध्ये. चला तर मंडळी, तीन दिवस झाले आहेत, आपले आवळे छान असे साखरेमध्ये मुरले आहेत. तर आपण आता हे गाळून घेऊया. इथे मी चाळण घेतली आहे आणि आपण हे गाळून घेऊया असं. आता हे आवळे आपण उन्हामध्ये किंवा घरात फॅनखाली सुकवले तरीही चालतील. तर हे आवळे आपण सुकवून घेऊया छान असे. चला तर मंडळी, आपला आवळा असा छान असा सुकवून घेतला आहे. मी तीन दिवस सुकवून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये साखरेचं पाव पावडर घालूया आपण ही आणि छान लावून घेऊया आवळ्याला. चला तर मग तयार आहे आपली आवळा कँडी. जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.